श्री मनाचे श्लोक. मनाचे श्लोक हे समर्थ स्वामींनी सर्व लोकांसाठी दिलेला एक अनमोल असा ठेवा आहे. यात रामदास स्वामींनी केलेला उपदेश हा संसारी जनांना मार्गदर्शक तसेच ज्ञानवर्धक आहे. आपले आचार, विचार व उच्चार यात एक वाक्यता ठेवण्यासाठी आपले मन आपल्या ताब्यात असावे लागते. म्हणूनच समर्थ रामदासांनी या छोट्याशा ग्रंथात मनाचे श्लोक हे सुयोग्य असे नाव दिले आहे. समर्थ रामदासांची वाणी प्रासदिक असल्याने मनाचे श्लोक हे अत्यंत प्रभावशाली आहे. याचे रोज वाचन केल्याने उपासना करण्याचे चैतन्य वाढते, मन प्रसन्न होते. मनाचे श्लोक. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमु शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी विंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सोडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे. स्वये सर्वथा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परी त्वा झिजावे. परी अंतरी सज्जना नीववावे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे. अति स्वार्थ बुद्धी नरे पाप सांचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे. न होता मना सारखी दुःख मोठे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. दुःखाची स्वये सांडी जीवी करावी. देहे दुःख ते सुख मानीत जावे. विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. जनी सर्व सुखी असा कोण आहे. विचारे मना तूची शोधूनी पावे. मना त्वाची रे पूर्व संचित केले. तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे. मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडूनी द्यावी. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना सांग पा रावणा काय झाले. अकस्मात ते राज्य सर्व बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी. बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. परी शेवटी काळ मुखी निमाला. महाथोर ते मृत्यू पंथेची गेले. किती एक ते जन्मले आणि मेले. मना पाहता सत्य ते मृत्युभूमी. जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मनिताती. अकस्मात सांडूनिया सर्व जाती. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे. अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते. म्हणोनी जनी मागुती जन्म घेते.